राहाता शहरातील नगर मनमाड रस्त्यालगत असलेल्या नाईक हॉस्पिटल शेजारील मोकळ्या जागेतील होर्डिंग्जवरील बॅनर फाटून विद्युत तारांवर पडल्याने अचानक स्फोटसारखा आवाज होऊन आग लागली होती. गेल्या अनेक दिवसांपासून हे बॅनर फाटक्या अवस्थेमध्ये लटकताना दिसत होते.
नाही तर आपल्या अंगली अनेक बरं रोड काढले तिथे
मात्र आज या बॅनरमधील काही भाग विद्युत तारांवर पडल्याने मोठा स्फोटसारखा आवाज होऊन खाली असलेल्या कचऱ्याला आग लागली होती.
चालू कर.
नागरिकांनी तातडीने MSEBच्या अधिकाऱ्यांना झालेली घटना कळविताच MSEBचे कर्मचारी त्या ठिकाणी उपस्थित झाले.
जोड.
अत्यंत वेगवान पद्धतीने राहाता अग्निशमन दलाचे पथक घटनास्थळी हजर होऊन किरकोळ आगीवर वेळीच नियंत्रण मिळवता आले. या अचानक झालेल्या घटनेमुळे काही काळाकरता विद्युत पुरवठा खंडित झाला होता. नागरिकांच्या, MSEB कर्मचाऱ्यांच्या आणि राहाता नगर परिषदेच्या अग्निशमन दलाच्या समयसूचकतेमुळे सुदैवाने कुठलाही अनुचित प्रकार या ठिकाणी घडलेला नाही. मात्र या होर्डिंग्जवरील हे फाटके बॅनर अद्यापही लटकत्या अवस्थेमध्ये आहे. मात्र आता उर्वरित लटकत असलेल्या होर्डिंगच्या या फाटक्या बॅनरच्या बाबतीत केव्हा कार्यवाही केली जाईल याकडे सर्वांचे लक्ष आहे. महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज रिपोर्ट, राहाता.